नमस्कार मित्रांनो, मी सोनल.
नमस्कार, मी दिगंबर.
तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो प्रभू श्री रामांचे वास्तव्य असणाऱ्या नाशिक शहरासंदर्भातचा आहे. तर लोकसभेची आपल्या सर्वांना माहितीच आहे, लोकसभेची रणधुमाळी शिगेला जाऊन पोहोचली आहे. तर यामध्ये आपलं नाशिक शहर कसं काय मागे राहील बरं? तर मित्रांनो, आम्ही देखील ठरवलं आहे लोकसभेसाठीच्या नाशिकमधील लोकसभेसाठीचा योग्य उमेदवार कोण याबद्दल काही बोलावं.
निश्चितच मित्रांनो. तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज असो किंवा शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारधारेला, यांचं अनुकरण करून जे नेतृत्व काम करतं तेच खरं नेतृत्व.
हम्म. हम्म.
तर यांचं यांनी काय केलं, छत्रपती असो शाहू फुले आंबेडकर असो, यांनी उभ्या आयुष्यात अन्यायाविरुद्ध लढा दिला. तर आता आपल्यावर अन्याय काय होतोय तर आपण पाहतच आहोत. आपल्यावर जो अन्याय होत आहे तो म्हणजे भ्रष्ट कारभार. ही पहिली गोष्ट. गावातील तलाठी कार्यालयापासून सुरुवात केली तर सर्वत्र भ्रष्टाचार पोच फोफावलेला आहे. मग त्यावर त्यावर आवाज कोण उठवणार? रस्ते असेल, सार्वजनिक सुविधा असतील, उद्याने असतील, या सुसज्ज असं गोष्टी जे आहे ते का म्हणून नाही?
अगदी बरोबर. हम्म.
कुठेतरी आपलं काहीतरी चुकतंय आणि यावर जो आवाज उठेल तोच खरा या सर्व महापुरुषांच्या विचारधारेने चालणारं नेतृत्व. तर मित्रांनो, या अशातलंच एक नेतृत्व म्हणजे जितेंद्र भावे, निर्भय महाराष्ट्र पार्टी.
बरोबर.
तर हे नाशिकमध्ये मागील कित्येक वर्षापासनं ते जीवाच्या आकांताने या सर्व भ्रष्ट प्रशासन असेल किंवा सार्वजनिक सुविधा सोयी सुविधांसाठी जीवाच्या आकांताने लढत आहेत. आपल्यातील बऱ्याच जणांना ते माहीतही असेल. त्यांच्या फेसबुक पेजबद्दल देखील मी तुम्हाला सांगणार आहे. त्यांच्या फेसबुक पेजवर गेला तर तुम्हाला त्यांनी केलेल्या कार्याची सर्व उजळणी होईल. तर निश्चितच हे पेज तुम्हाला दिसतंय, त्यावर तुम्ही सर्च करा आणि जाऊन ते बघावे. तर मित्रांनो, आरोग्य व्यवस्था असेल, उद्याने असतील, पर्यावरण असेल, पाणी पुरवठा असेल, रस्ते असतील, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांनी प्रशासनाला धारेवर धरून त्या क्षेत्रामध्ये काम करून घेतलेलं आहे मित्रांनो. आणि जर तुम्ही जर बघितलं, त्यांनी या भ्रष्ट कारभारावर, भ्रष्ट प्रशासकीय अधिकाऱ्यांवर आवाज उठवलेला तर आहेच, पण त्यांना त्यांच्यावर कारवाई देखील करायला लावली. आतापर्यंत का म्हणून कुणी आवाज नाही उठवला? विचार करण्यासारखी गोष्ट आहे. सतसत विवेक बुद्धीनं विचार करण्यासारखी गोष्ट आहे की का म्हणून कुणी आवाज उठवला नाही. पण हे नेतृत्व कायम सदैव कटिबद्ध असते. जो जनतेचा पैसा आहे तो शेवटच्या नागरिकापर्यंत त्या त्या सोयी सुविधा पोचाव्या यासाठी ते झटत आहेत. तसेच त्यांचे कार्यकर्ते असतील, निर्भय महाराष्ट्र पार्टी ही नाशिकमध्ये आपल्यापर्यंत पोहोचेलच, पण हे खरोखर उद्यासाठी योग्य नेतृत्व असेल आणि नाशिकसाठी देखील एक योग्य नेतृत्व असेल. मित्रांनो, एक सांगू इच्छितो, निवडणुका हा काहींसाठी एक बिझनेस झालेला आहे. बिझनेस म्हणजे काय?
अगदी बरोबर.
इन्व्हेस्ट करा आणि त्यातून रिटर्न घ्या. तर हे सर्वांना माहीत आहे. म्हणजे विकास निधी येतोय तो जातोय कुठं, हा मोठा प्रश्न पडलेला आहे मित्रांनो. विकास निधीची विकास कामे होतात, पण पूर्णतः विकास कामे होत नाही आणि नियोजनबद्ध विकास कामे होत नाही. रस्त्याची कामे होत आहेत, रस्त्याचे काम झालं की दोन तीन वर दोन वर्ष काय एक वर्षातच पुन्हा तो रस्ता खोदायचा, ते दुसरी कामं करायची.
ह्याला नियोजनबद्ध विकास होत नाही. इंग्लंडमध्ये आता मी बघतोय जी कामे ही तीस ते चाळीस वर्षापूर्वी आहेत, ड्रेनेज लाईन, सिवेज लाईन, रस्ते, स्ट्रीट लाईट अजूनही तटस्थ उभी आहेत आणि योग्यरित्या ते सेवा देत आहेत. का म्हणून आपल्याकडे अशी कामे होत नाही, हा देखील एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो. धार्मिक कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम, वाढदिवस, महापुरुषांच्या जयंती, पुण्यतिथी हे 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 निवडणुकीसाठी उभ्या राहणाऱ्या किंवा निवडून येणाऱ्या उमेदवाराची कामं नाही आहेत. हे आपण सर्वांनी लक्षात घेणं फार गरजेचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, मी पुन्हा एक सांगतो, उद्याच्या निवडणुकीमध्ये नाशिकमध्ये जर पुन्हा रामराज्य आणायचं असेल तर जितेंद्र भावे निर्भय महाराष्ट्र पार्टी या नेतृत्वाला साथ देणं हे आपल्याला फार फार गरजेचं आहे. त्यांच्या फेसबुक पेजची माहिती तुम्हाला दिलीच आहे, त्यांचं पेजही फॉलो करा, त्यावरून तुम्हाला सर्व अपडेट मिळतील. त्यामुळे उद्याचा जर नाशिक घडवायचा असेल, उद्यासाठी आपल्या मुलाबाळांसाठी चांगली उद्याने, शिक्षण व्यवस्था, आरोग्य हे जर निर्माण करायचं असेल तर निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या जितेंद्र भा भावे यांना एक संविधानिक पदावर आपल्याला नेणं गरजेचं आहे, तरच त्यांचे हात मजबूत होतील. आणि येणारी लोकसभे निवडणूक असेल, विधानसभेची निवडणूक असेल किंवा महानगरपालिकेची निवडणूक असेल, यामध्ये आपण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला एक विकसित नेतृत्व आणि एक विकसित असं नाशिक पाहायला मिळेल. तर मित्रांनो, चला तर मग एक मी तुम्हाला आव्हान करतोय, निश्चितच आपण जितेंद्र भावे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहाल आणि त्यांना एक साथ द्याल आणि त्यांना निवडून द्याल याची मी अजिबात शंका बाळगत नाही. चला तर मग धन्यवाद.
तर मित्रांनो, आपला जो शहर आहे त्याचा जर विकास होणं आपल्याला अपेक्षित असेल तर त्यासाठी योग्य उमेदवार देखील निवडून आला पाहिजे. तर योग्य उमेदवार कोण हे आता तुम्हाला दिगंबरने सांगितलंच. तर हा व्हिडिओ जर तुमच्या माहितीसाठी सांगते की तुमच्या जर खरंच उपयोगी असेल, तुम्ही नाशिकमधून असाल तर जास्तीत जास्त शेअर करा, कारण खूप गरज आहे आजच्या ज्या परिस्थितीला बघता. तर भरपूर कमेंट येतात आम्हाला.
तर तर मित्रांनो, निश्चितच ह्या साईडचं जर बघितलं तुम्ही, ह्या इंग्लंडमधली उद्याने बघा, अशी उद्याने आपल्याला नाशिकमध्ये घडवायची आहेत. तर बघू शकतो आपण अशा प्रकारची उद्याने सुंदर आणि प्रशस्त अशी एकोणावीसशे एक किंवा दोन शतकातील हे उद्यान आहे, अजून देखील तटस्थ आहे. सुंदर अशी झाडे, वृक्ष, वेली. तर ह्या अशा प्रकारचा विकास आपल्याला हवा आहे. तर मित्रांनो, आम्ही येथेच थांबतो. तर
तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, फॉलो. तर असेच नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन आम्ही आपल्या पेजवर येत असतो, तेव्हा आजच आपल्या पेजला फॉलो करा आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली सोबत शेअर करायला विसरू नका.
विसरू नका.
चला तर मग भेटूया पुढील कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye.
Bye bye.